नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष कार्यक्रमात, या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, शाळा चालू झालेल्या आहेत, मुलांचे बॅगा, डबे, वॉटर बॉटल, अभ्यास, ह्या सगळ्यांची यादी आपण रोज बनवतो आणि तरीही इतकं करूनही रात्री झोपताना एक प्रश्न पडत असेल, तो म्हणजे उद्या डब्याला द्यायचं काय, बरोबर ना? तर तुमच्या ह्याच प्रश्नाचं उत्तर सहज आणि सोपं करण्यासाठी NavaRashtra आणि प्रथा आटा प्रथमच घेऊन आली आहे एक सुंदर उपक्रम, म्हणजे एक सुंदर सिरीज, ज्याचं नाव आहे घरचा शेफ. आता मंडळी, तुम्ही मला विचाराल की घरचा शेफ म्हणजे नेमकं काय? तर आपल्या प्रत्येकाच्या घरात, कुटुंबात एक अशी व्यक्ती असते जी आपल्या खाण्यापिण्याची, आपल्या आरोग्याची काळजी घेते, आपल्या पारंपरिक पद्धतीची चव जपते आणि आपल्या जिभेचे चोचले सुद्धा सांभाळते आणि आपल्याला देते एक स्वाद, एक घरचा सुंदर स्वाद. जसं की प्रथा आटा जपतो पारंपरिक चव, देतो गुणवत्तेची हमी आणि आरोग्याचा विश्वास. तसंच तुमच्या माझ्यासारख्या कुटुंबातल्या व्यक्तींना आपण भेट देणार आहोत, कुटुंबाला भेटणार आहोत, त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि घरच्या शेफ कडून एक नवीन पण झटपट अशी रेसिपी शिकणार आहोत. आज आपल्या घरचा शेफ या भागाचा पहिला भाग आहे आणि ह्या सिरीजचा पहिला भाग आपण जिथे ज्या कुटुंबाला भेटणार आहोत त्यांचं वास्तव्य आहे तुम्हा आम्हा सर्वांचा, आपल्या सगळ्यांचाच लाडका बाप्पा म्हणजेच लालबागचा राजा. तर मी आली आहे लालबागचा राजा या भागामध्ये आणि ओंकार सदन मध्ये आपलं कुटुंब आहे, त्या कुटुंबाला आपण भेट देणार आहोत. पण तत्पूर्वी आपण लालबागचा राजाचं इथे पाया पडूया आणि आपल्या पुढच्या श्री गणेशाला सुरुवात करूया. फायनली मंडळी, पाच माळे चढून मी खणकर कुटुंबाला भेटायला आली आहे.
पडाल त्याचं पाडाल ते.
तर चला जाऊया. छान कुटुंब तुमच्यासोबत परिवार दिसतोय, या परिवाराची मला ओळख करून द्याल?
ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत, शेजारच्या आहेत. कारण मी जेव्हा पदार्थ करते त्या त्यांना त्या नक्कीच चाखायला देते, म्हणून त्यांना आज मी स्पेशल बोललेलं बोलवलेलं आहे. आणि माझा मुलगा पुण्याला गेल्यामुळे तो आता घरात नाहीये. तर ही माझी छोटी मैत्रीण सायेशा आणि ह्या हे हेमा वहिनी, नंतर ह्या ह्या श्वेता वहिनी, नंतर ह्या गायत्री वहिनी, ह्या पवार वहिनी, आराध्या.
हाय, नमस्कार. नमस्कार वहिनी. खरंच मोठं आहे, म्हणजे आपलं घरातलं कुटुंब जितकं इम्पॉर्टंट असतं तेवढं शेजार पाजारी, कारण चाळीमध्ये ना म्हणजे आपण कुटुंबामध्ये जेव्हा राहतो आणि शेजारी असतात ती वेगळीच मजा असते. आता मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे की काकी जसं म्हणाल्या की स्नेहलता काकींचं युट्यूब चॅनल आहे आणि त्या रेसिपीज बनवतात, तर नक्की तुमच्याकडे येत असतील रेसिपी टेस्ट करायला. येतात की फक्त काकीच खातात?
येतात. कसं वाटतं म्हणजे काय, अ, कशा बनवतात रेसिपी, काय सांगाल काकींबद्दल थोडंसं काहीतरी?
चांगली बनवतात, वेगळ्या प्रकारची असते, टेस्ट पण एकदम छान असते आणि लहान मुलांना पण आवडते आणि मुलं आवर्जून सांगतात की मम्मी काकीने बनवलं तसं आपल्यालाही बनव.
बनव. चिमणे, तुला विचारायचंय मला, तू काकींकडे, मला काकी बोलल्या आहेत खास करून तुझ्याबद्दल, तुला कुठली रेसिपी अशी, अ, एकदम आवडीची रेसिपी काकींनी बनवलेली?
मी तर आधी का कारलं खात नव्हती, पण नंतर नंतर मी काकींच्या हातचं कारलं आणि अनेक पदार्थ खायला लागले.
म्हणजे छान आहे, म्हणजे काकी असं नाविन्यपूर्ण बनवतात की ज्याच्यामुळे सगळ्या मुलांना सुद्धा खायची इच्छा होते. Thank you तुम्ही सगळे आज इथे आल्याबद्दल. तर आम्ही आता रेसिपीला सुरुवात करणार आहोत, तुम्ही सगळ्यांनी थांबा, त्याच्यानंतर टेस्टसाठी या. नमस्कार काकी, खूप छान दिसताय आणि लालबागचा राजा आणि हा परिसर आणि तिथे हे तुमचं वास्तव्य घर खूपच सुंदर.
नमस्कार. Thank you.
मला तुमच्याबद्दल सांगाल, तुमचं नाव, तुम्ही काय करता, थोडक्यात तुमच्याबद्दल माहिती.
माझं नाव स्नेहलता खनकर. आता आम्ही लालबागमध्येच राहतो आणि मला असं म्हणजे ग- गाणं गुणगुणायची आवड आहे, त्याच्यानंतर रेसिपी करण्याची आवड आहे. माझं स्वतःचं चॅनल आहे यूट्यूब. आत्ताच मी नवीन नुकतंच चालू केलं आहे. मी म्हणजे जे काही मी घरामध्ये करते ते त्याच्यावर टाकते.
पण मग ही आवड म्हणजे लहानपणापासूनच होती की कसं, म्हणजे तुमचं मूळचं गाव कुठलं?
मूळचं मी अ, पुणे जिल्हा ज- जिल्ह्यातली आहे आणि अ, माझं सासर अहमदनगर, पारनेर.
मग तिकडच्या सुद्धा रेसिपीज आणि पाककला पारंपरिक ज्या आहेत त्या सगळ्या.
हो, आणि माझ्या आईला जशी आवड आहे ना पाककलेची, तशीच मला पण आवड आहे.
वा, म्हणजे तुम्हाला पाककलेची आवड आहे आणि त्यासोबत गाण्याची सुद्धा आवड आहे. म्हणजे मंडळी, काकी आपल्याला ना एक झटपट आणि पौष्टिक मुलांसाठी अशी रेसिपी दाखवणार आहे, ती आपण बघणार आहोत.
करत आहात.
पण काकी त्याआधी तुमचं एक सुंदर गाणं.
हां. मी गायिका नाहीये, पण एक थोडंसं गुणगुणून. चंद्रमाच्या कळ्या कळ्यातून गणेश दिसेल का, तो गणराया गालामध्ये खुदकन हसेल का, बाप्पाच्या कानात बाप्पाच्या कानात बिगबाळी छान छान, लालबागचा राजा दिसतो माझा किती छान छान छान.
वा वा वा, सुंदर. कोण म्हणेल तुम्हाला गाता येत नाही, इतक्या सुंदर गाताय तुम्ही.
Thank you.
आणि खरंच मला सुद्धा मनामध्ये ना असं लहानपणीचे दिवस आठवले तुमचं हे गणपतीचं गाणं ऐकून. खूप सुंदर. काकी चला वेळ नको घालवूया आणि आपल्या आजच्या रेसिपीला, आपल्या आजच्या पदार्थाला सुरुवात करूया.
हो.
तर पुन्हा एकदा NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या कार्यक्रमात मंडळी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपल्या आजच्या पदार्थाला सुरुवात करूया. काकी, आज पहिले तर मला सांगा आपण काय बनवणार आहोत, पदार्थाचं नाव काय आहे?
आज आपण बनवणार आहोत रताळ्याचा पराठा आणि तो पण पौष्टिक आहे आणि जो आपण बनवणार आहे तो छान अगदी प्रवासात पण नेऊ शकतो, मुलांना डब्यावर देऊ शकतो, तो खराब होत नाही.
वा, काय काय लागणार आहे आपल्याला ह्याच्यासाठी?
तर इथे आपल्याला गव्हाचं पीठ मी प्रथाचं घेतलेलं आहे.
अच्छा, म्हणजे हे तुम्ही रेडीमेड पीठ वापरता प्रथाचं.
हा, प्रथाचं.
काय सांगाल, प्रथाचं पीठ तुम्ही वापरता पण
हा, खूप छान पीठ आहे. त्याच्यानंतर इथे आपण जे उकडलेले रताळे मी तुम्हाला दाखवलेलं आहे, रताळा आहे, तर हे सोलून किसून घ्यायचं, उकडून दोन तीन शिट्ट्या करायच्या, तीन शिट्ट्या करायच्या.
किती शिट्ट्या? दोन तीन शिट्ट्या.
मी इथे किसून ठेवलेलं आहे रताळ.
म्हणजे मंडळी आपल्याला हे रताळे घ्यायचे आणि बारीक नाही, जरा हेल्दी रताळे बघायचे.
हा, उकडलेलं. हम्म.
बघा कसे रताळे हेल्दी आहेत, ते हे असे उकडून घ्यायचे दोन तीन शिट्ट्या देऊन, मग त्याच्यानंतर त्याचा बारीक किस हा असं बनवायचं.
हम्म. हम्म. हा, हां, पण ते नक्की किसायचं, कारण तुम्ही जर डायरेक्ट घेतलं तर कधी-कधी याच्या शिरा ज्या असतात ना आतमधल्या, मग ते अ, पराठा छान लाटला जात नाही.
ओके
त्यामुळे किसायचं हे नक्कीच.
ओके.
आणि त्याच्यानंतर आपण एकदम अ, गूळ घेतलेला आहे, छान पौष्टिक काळा गूळ घेतलेला आहे.
गूळ.
अ, त्याच्यानंतर दुधाची पावडर घेतलेली आहे, अ, तूप घेतलेलं आहे. एवढं लागणार नाही पण आपण घेतलेलं आहे. इथे नंतर खजुराची पावडर आहे आणि वेलची पूड, मीठ थोडंसं, आणि प- आपल्याला दूध लागणार आहे पीठ मळण्यासाठी.
अच्छा,
बस अगदी कमी साहित्यामध्ये आपला पराठा होणार.
मळण्यासाठी. म्हणजे खरं तर कमी आणि पौष्टिक असं सगळं साहित्य तुम्ही घेतलेलं आहे.
हां, पौष्टिक होणार.
तर चला सुरुवात करूया. काय करायचं आपल्याला प्रथम?
हां, आता मस्तपैकी आपल्याला प्रथाचं हे मस्त गव्हाचं पीठ आहे, ते आपण छान याच्यात काढून घेऊया. आपल्याला जेवढे पराठे करायचे तेवढं पीठ.
दोन वाट्या.
हां, दोन वाट्या घ्या. हळद ही कशी औषधी आहे ना, त्यामुळे चिमूटभर हळद घालायची. तूप घालायचं.
अच्छा, म्हणजे तेलाच्या ऐवजी आपण तुपा.
तूप. आता हे काय करायचं, आपल्याला दहा मिनिटं मुरून द्यायचं, तोपर्यंत आपण सारणाची तयारी करूया.
अच्छा, म्हणजे मंडळी पीठ मुरेसोर आपण वळूया आपल्या सारणाकडे. तर काकी चला सारणाला सुरुवात करूया.
आता मी पर-, पहिल्यांदा गॅस चालू करते. आता आपण काय करायचं, पहिल्यांदा तूप घालायचं.
सुरुवात हम्म दोन तीन चमचे.
हा, छोटा आहे ना, एकदम बारीक चमचा आहे, तर तीन चमचे घातले. आता काय करायचं, आपण हे रताळं घेतलेलं आहे, अ, तीन रताळी आपण किसलेली आहेत बारीक मस्त उकडलेली. आता ही फक्त तुपामध्ये भाजायला घ्यायची.
मला विचारायचं होतं, ही जी रताळी आहे ती जर का फ्रीज मध्ये ठेवली तर चालतात का?
हा हा चालेल. तुम्ही याचं सारण करून पण ठेवू शकता फ्रीजमध्ये, आणि सकाळी उठून आपले मस्त पराठे लाटायचे.
ओके. आता आपण हे रताळी जी किसलेली आहे त्याचा आपण तुपामध्ये छान आपण भाजून घेणार आहोत.
हो,
कसा रंग म्हणजे काही ह्याचा रंग चेंज होतो?
नाही नाही, काही आपण उकडलेले त्यामुळे फक्त थोडंसं जराशी भाजून घ्यायचं.
तो आता आपण
हो, आता आपण त्याच्यामध्ये ना गूळ, आवडीप्रमाणे गूळ घालायचं चवीनुसार.
साखर किंवा गूळ दोन्ही घालू शकतो.
नाही, साखर नाही, आपण पौष्टिक करणार आहोत त्यामुळे साखर नाही घालायची.
येस आहे.
याच्यातच आपण, अ, दुधाची पावडर घालतोय, ती आपल्याला पाहिजे असेल तर घालायची, नाही तर नाही घालायची.
अच्छा अच्छा, म्हणजे हे ऑप्शनल आहे जर तुम्हाला हवं असेल तर.
हा, आपण असं वाटेल की आपण खवा घातलाय
हम्म हम्म ओके, मग मिल्क पावडर जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ऍड करू शकता, नाही केली तरी सुद्धा चालेल.
तरी चालेल.
म्हणजे मंडळी बघू शकता की आपण हे सारण तयार करतो. हे सारण जर का तुम्ही आदल्या रात्री सुद्धा तयार करून छान व्हॅक्युम पॅक म्हणजे चांगल्या डब्यामध्ये पॅक करून फ्रीज मध्ये ठेवलं आणि नेक्स्ट डे वापरलं तरी चालेल.
हम्म. हम्म. याच्यात आपण थोडीशी काय करायचं, खजुराची पावडर आहे, पौष्टिक आहे ना,
बदाम पावडर, खजूर पावडर, जे तुम्हाला पौष्टिक वाटतंय ते सगळे ड्राय फ्रुट्स तुम्ही टाकू शकता.
खजूर पावडर. आणि त्याच्यानंतर आपण हा वेलची पूड.
हम्म, घमघमाट सुटायला लागला जसं बनतंय ना सारण, म्हणजे वा.
आणि याच्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप असतं का रताळ्यामध्ये, अ, त्याच्यामुळे हे खूप पौष्टिक असतं.
रताळ्यांमध्ये.
अ, बीपी आपलं नॉर्मल ठेवतं. त्याच्यानंतर डायबिटीससाठी हे चांगलं आहे.
येस,
आणि पौष्टिक तसं म्हणजे सकाळी जरी तुम्ही किती घाईची वेळ असेल, हे असं सारण करून ठेवलं, पटकन आपण जशी चपाती लाटतो तशीच एक चपाती पराठा लाटला आणि तो खाल्ला, दूध प्या दूध प्यायलो की झालं, एक दिवसभराचा उत्साह.
कारण काय ना, लहान मुलांना म्हणजे पौष्टिक पदार्थ त्यांना देणं म्हणजे खूप एक कठीण टास्क असतो आईसाठी, कारण ते ना खायला मागत नाही.
हा हो.
मग त्यावेळेला अशा काही ना काही युक्त्या कराव्या लागतात.
हं.
आता हे झालंय आपलं तयार. आला आता थंड होऊन द्यायचंय, कारण थंड झालं की ते थोडं आणखी घट्ट होईल आणि मग आपण पराठा करायला घेऊया.
ओके,
हो.
तर चला हे थंड होऊ देऊया आणि आपण पुढच्या कृतीकडे वळूया.
हां.
काकी, आता आपलं सारण तयार झालेलं आहे, पीठ सुद्धा रेडी आहे.
हं. हं.
I think ना हे ना खरं सांगू, मला हे सारण बघून ना खायची इच्छा होते. मी टेस्ट करून बघते तुमच्या पोळ्या करण्याच्या आधीच.
नक्की. हां, म्हणजे कळेल ना किती गोड, किती कमी गोड.
हम्म, एकदम मस्त झालंय. मला त्याची गरजच नाही वाटत आहे. हे असंच नुसता शिरा म्हणून सुद्धा आपण खाऊ शकतो.
खाऊ शकतो.
पण ठीक आहे, आपण पराठा शिकणार आहोत तर पराठा शिकून जाऊया.
हां.
तर चला.
तर आता छान आपण हे परत पीठ एकदा मळून घेऊया. थोडंसं तुपाचा हात लावूया आणि आपण छोटे-छोटे करणार आहेत, कारण ना मुलांना कसं छोटे-छोटे आवडतात.
येस, बघा मुलांनो, किती तुमचा विचार करतोय आम्ही एक पॅरेंट्स म्हणून, की तुम्हाला कसं आवडेल त्या पद्धतीचं काय वेगळं तुमच्यासाठी देता येईल. तर अशा प्रकारे आपल्या रताळ्यापासून पहिला पराठा मस्त लाटून झालेला आहे.
पराठा. हो.
मस्त लाटलेले आहेत. आता आपण पराठे करूया.
हो, आपला त तवा ता हां.
तवा गॅसवर ठेवलेला आहे, तापलाय छान.
थोडंसं तूप घालूया याच्यात.
ओके, खूप म्हणजे कसं सुचलं कसं काकी तुम्हाला हा, म्हणजे मुलगा तुमचा लहानपणी खात नव्हता म्हणून की कसं काय, म्हणजे कसं सुचलं?
नाही कसं आहे माहितीये, आपण पुरणपोळ्या करतोच, तर पुरणपोळ्यांमध्ये नेहमी डाळ वापरतो.
बरोबर,
तर जर आपण काहीतरी वेगळं पुरणपोळी करता करता आता छोटा केला बनवून त्याचा पराठा.
राईट. मी तर म्हणेन मंडळी, जर का कधी कधी पुरणपोळीचा घाट घालायचा कंटाळा आला असेल ना तुम्हाला, तर हा रताळ्याचा घाट सोपा आणि सहज करू शकता.
आणि हे कसं आहे, चार पाच दिवस छान टिकतात, तुम्ही प्रवासाला पण नेऊ शकता.
बरोबर. हो, आणि गोड किंवा तिखट तुम्ही दोन्ही पद्धतीचं करू शकता आणि पौष्टिक आहे त्याच्यासोबत सगळ्यांसाठी. आणि जसं काकी म्हणाले की दोन तीन दिवस हे राहतं सुद्धा छान. म्हणजे काजू म्हणा किंवा बदाम म्हणा, तुम्हाला जे काही त्यांना खायला घालायचं असेल ते मस्त किसून सारणामध्ये आपण देऊ शकतो.
हा, तुम्ही बदाम हा देऊ शकतो.
बघा, आणि पीठ सुद्धा बघा, हे रेडीमेड पीठ असलं तरी पोळी एकदम लुसलुशीत आणि छान फुलका सुंदर बनतोय. खूपच छान. बघू शकता की किती सुंदर असा हा पराठा तयार झालेला आहे.
हे बघा किती छान झालेली आहे.
तर मंडळी, आता मी खायला बसणार आहे, टेस्ट करणार आहे ह्या सुंदर पराठ्यांना.
आणि हा तुम्ही दुधाबरोबर खा, तुपाबरोबर खा, कशाबरोबर पण खा, नुसता खा, खूप छान लागतो.
बघू शकता तुम्ही, एकदम लुसलुशीत छान छोटे छोटे पराठे. आणि नक्कीच आपण झटपट होऊ शकतो, कारण जर का तुम्ही सारण सकाळी बनवलं किंवा आधी बनवून ठेवलं आणि सकाळी उठल्यावरती लगेच पराठा बनवला तर तुम्ही ऑफिसला घेऊन जाऊ शकता, मुलांच्या डब्यात देऊ शकता. असे हे सुंदर पराठे आहे. तर मंडळी, आपला छान आजचा पदार्थ तयार झालेला आहे, रताळापासून बनवलेले पराठे.
पराठे.
खूप सुंदर दिसत आहेत आणि बघताय की सगळा कुटुंब परिवार म्हणजे हा मैत्रिणींचा परिवार आपल्या सोबत आलेला आहे. आणि आता आपण सगळ्याजणी हे टेस्ट करणार आहे. चिमणे, टेस्ट करायचंय ना? तुझ्यापासून सुरुवात करूया. आपण जसं म्हटलं की लहान मुलांसाठी पौष्टिक असतो. सांग कसा वाटतोय? छान झालेला आहे.
जोरात बोल ना.
तर चला मैत्रिणींनो, आपण पण ताव मारूया ह्याच्यावरती आणि टेस्ट करूया. तुम्ही पण घ्या.
हे
तर खूप छान वाटलं तुमच्या सगळ्यांना भेटून आणि ही रेसिपी आपण टेस्ट केली त्याच्यासाठी. तुम्ही एवढं सगळं काही छान पदार्थ शिकवला त्याबद्दल खूप मनापासून thank you.
धन्यवाद. आणि मला पण ही रेसिपी पौष्टिक अशी रेसिपी रताळ्याची दाखवायला मिळाली त्याबद्दल तुमचे पण खूप खूप आभार.
आणि आम्ही सुद्धा असेच अजून अजून रेसिपी दाखवणार आहोत, वेगवेगळ्या रेसिपी घेऊन येत आहोत. तर नक्की आपले NavaRashtra आणि प्रथा आटा ह्यांचे हे जे घरचा शेफ हे जे आपले वेगवेगळ्या सिरीज आहे तर नक्की बघत राहा. प्रथा आटाकडून तुमच्यासाठी हे छानसं गिफ्ट हॅम्पर.
अरे वा, thank you, धन्यवाद.
तर असेच भाग नेहमी बघत राहा. आम्ही अशा नवनवीन रेसिपीज घरचा शेफ या भागात घेऊन येणार आहोत. तर आजचा हा भाग आणि आजची रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला सुद्धा आपल्या या घरचा शेफ NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ यामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर कमेंट्स नक्की करा. डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आम्ही सुद्धा नेक्स्ट एपिसोड किंवा पुढचा भाग हा माइट बी तुमच्या घरी असेल. तर अशाच नवीन नवीन भागांसोबत नवीन नवीन रेसिपी आम्ही घेऊन येणार आहोत. तर भेटत राहा, बघत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि खात राहा. तोपर्यंत धन्यवाद.